नमस्कार, आजच्या महत्त्वाच्या HEADLINESमध्ये आपलं मनापासून स्वागत. 7 कोटींचे कर्ज आणि 2 बंदुका, MIMचे प्रमुख असदुद्दीन ओवेसींची संपत्ती. हैदराबादचे 4 वेळा खासदार, घरासाठी घेतले ओवेसींनी कर्ज. जेलच्या भीतीने अजित पवार पक्ष सोडून गेले. अजित पवार, राज ठाकरे, शिंदे यांचे पाप धुताना भाजप अडचणीत येईल, असा दावा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पवार यांनी केला आहे. शिक्षक भरतीचा मार्ग मोकळा, निवडणूक आयोगाची परवानगी. मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर होणार नियुक्ती. शिक्षण नियुक्ती प्रक्रिया सुरू ठेवण्यास निवडणूक आयोगाची परवानगी मिळाली आहे. मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यावर संबंधित जिल्ह्यातील नियुक्ती संदर्भात कार्यवाही करण्यात येईल. दादरमध्ये लॉरेन्स बिश्नोईचा माणूस घातपात करणार, धमक्यांच्या कॉलमुळे पोलिसांची वाढली डोकेदुखी, आरोपीला कल्याणमधून अटक. इंडिया आघाडी 25% जागांवर एकमेकांविरोधात, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा हल्लाबोल. नांदेड परभणीच्या सभेत विरोधकांवर टीका. केजरीवाल यांना तुरुंगात संपवण्याचा कट, आपच्या नेत्यांचा आरोप. इन्शुलिन घेऊ न देण्याचा आक्षेप, केजरीवाल यांच्या आहारावरून आरोप प्रत्यारोप. अजित पवारांसह अन्य नेत्यांचे गुन्हे मागे घेतले नाहीत, अमित शाह यांचे स्पष्टीकरण. न्यायालय योग्य ती कारवाई करेल. पाकला क्षेपणास्त्र निर्मितीसाठी मदत करणाऱ्या कंपन्यांवर बंदी, अमेरिकेची कारवाई. चीनमधील 3 तर बेलारूसमधील एका कंपनीचा समावेश. लांब पल्ल्याची बॅलिस्टिक मिसाईल बनवण्यासाठी पाकला संबंधित कंपन्यांकडून सामग्रीचा पाठपुरवठा होत होता. पाकच्या छुप्या कारस्थानांचा अमेरिकेने फाडला बुरखा. दूरदर्शन वृत्तवाहिनीचे बोधचिन्ह झाले भगवे. आता बोधचिन्हाला दिलेल्या भगव्या रंगाचा संबंध सत्ताधारी भाजपशी जोडला जात आहे. सरकारी प्रसारण वाहिनीचेही भगवेकरण करण्याचा डाव सुरू असल्याचा आरोप केला जात आहे. अमित शाह शरद पवारांच्या बैठकीत भाजपसोबत जाण्याचे ठरले होते, त्यांनी शब्द पाळला नाही, अजित पवारांचा शरद पवारांवर आरोप. त्यावेळी गुप्त मतदान झाले असते तर आजची स्थिती वेगळी असती, तर भाजपसोबत जाण्यास कधीच संमती नव्हती, असा दावा शरद पवार यांनी केला आहे. आमच्याकडे मोदी गॅरंटी, मुख्यमंत्री शिंदे यांचा विश्वास. राहुल गांधी पंतप्रधान होणार नाहीत, विदर्भातील 5ही जागा जिंकणार, सर्वोच्च न्यायालयातही मराठा आरक्षण टिकू. शरद पवारांच्या 20 दिवसात होणार 57 सभा, भाजपला रोखण्यासाठी महाविकास आघाडीकडून रणनीती. अशा दररोजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्यांसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.